News eighteen लोकमतवर आपण पाहताय नमस्ते महाराष्ट्र. आणि सुरुवातीलाच बातमी मुंबईतल्या जबरदस्त पावसाची, कारण अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबई, ठाणे परिसर आणि उपनगरात पावसानं दमदार हजेरी लावली. मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक सखल भागात पाणी शिरलं. पुढचे काही तास मुंबईकरांसाठी महत्त्वाचे आहेत. सायन, कुर्ला, हिंदमाता यासारख्या सखल भागांमध्ये पाहता पाहता पाणी गुडघ्याच्या वर गेलं. त्यामुळे भल्या सकाळी कामासाठी बाहेर पडलेल्या नागरिकांना मोठ्या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या, तर पाणी साचल्यानं अनेक ठिकाणी वाहनं बंद पडण्याचे प्रकार सुद्धा घडले. सखल भागात गुडघाभर पाणी साचलंय. मुंबईची लाईफलाईन अर्थात लोकल सेवा ही सुद्धा बऱ्यापैकी ठप्प आहे. पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही उपनगरांमध्ये द्रुतगती महामार्ग हा अतिशय संथ तर काही ठिकाणी पूर्णपणे ठप्प झाला. तर रेल्वे ट्रॅकवर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी आलं आणि त्यामुळे रेल्वे वाहतूक सुद्धा विस्कळीत झाली. आपण ही जी दृश्य पाहतो आहोत ती पूर्व आणि पश्चिम उपनगराला जोडणाऱ्या लिंक वे लिंक रोडची दृश्य पाहतो आहोत आणि या लिंक रोडवर कशा पद्धतीनं वाहतुकीची कोंडी झाली आहे, कारण इथे गुडघ्याच्या पेक्षाही जास्त पाणी आहे. सुस्मिता बदाणे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुस्मिता, मुंबईच्या वेगवेगळ्या भागात इतक्या कमी पावसात पूर्णपणे तुंबापुरी झाली मुंबईची.
खरंच आहे मिलिंदजी, असंच म्हणावं लागेल, कारण मुंबईची तुंबापुरी ही झालेलीच आहे. कारण अगदी दुप म्हणजे काल मध्यरात्रीपासून सुरू झालेला पाऊस असेल ते आत्ता सुरू असलेला पाऊस, या सगळ्याच परिस्थितीमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे, ज्याच्यामध्ये हिंदमाता असेल, King Circle, Andheri Milan Subway, Link Road, Western Express Highway अशा अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. ज्या पद्धतीने रस्ते वाहतुकीवरती याचा परिणाम झालेला आहे की वाहतूक कोंडी झालेली आहे अनेक ठिकाणी, त्याच पद्धतीने रेल्वे सेवा सुद्धा बचावलेली नाहीये. रेल्वे सुद्धा अगदी धीम्या गतीने किंवा काही ठिकाणी अगदी बंद आहे, कारण ट्रॅकवरती रेल्वे प्लॅटफॉर्म्सवरती पाणी आलेलं आहे. सध्या मी आहे किंग सर्कल या परिसरामध्ये, गांधी मार्केट या परिसरामध्ये, जिथे कायमच पाणी साचत असतं. तर ही समोरची दृश्य जी आपण बघतोय, अगदी वाहनांची लांबच लांब रांग आपल्याला या पुलावरती पाहायला मिळते. त्यामुळे दादरकडनं तुम्ही जर सायनच्या दिशेला जात असाल तर तुम्हाला पर्यायी रस्त्यांचा वापर करावा लागणार आहे. हा ब्रिज पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मॅनहोल जे आहेत ते आता खुले झालेले आहेत.
समोरच आपण ज्या दृश्यांमध्ये बघतोय की षण्मुखानंद हॉलच्या दिशेने जाणारा हा रोड आहे आणि इथे मॅनहोल्स खुले आहेत. पालिकेचे काही कर्मचारी, पोलीस कर्मचारी इथे तैनात करण्यात आलेले आहेत की जेणेकरून इथून वाट काढत जाणाऱ्या नागरिकांना त्रास होऊ नये. खरं तर मुंबईसह महाराष्ट्रामध्ये हा पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळतोय. मध्ये काही दिवस पावसानं उडीप दिलेली होती, परंतु पावसानं आज पुन्हा एकदा त्याचं अस्तित्व दाखवलेलं आहे आणि म्हणूनच सकाळपासून या महात्मा गांधी मार्केट परिसरामध्ये असणारे हे जे लघुसिंचन केंद्र आहे हे सुद्धा सुरू झालेलं आहे. परंतु पावसाचा जोर आत्ता जरी काही अंशी कमी झालेला असला तरी पाण्याचा निचरा म्हणावा तितका होत नाहीये, कारण या एका केंद्राची क्षमता जर आपण विचारात घेतली तर साधारणपणे दोन पॉईंट तेहतीस लक्ष लिटर प्रति मिनिट इतक्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा उपसा इथून होऊ शकतो. परंतु गेल्या काही तासांपासून जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये पावसाचा जोर कायम आहे. त्यातही मुंबईचा विचार केला तर भरती ओहोटीच्या काळानुसार पाणी साचणं किंवा पाणी समुद्रामध्ये जातंय की नाही या सर्व गोष्टी ठरत असतात. त्यामुळे पर्यायानं मुंबईच्या अनेक सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात होते आणि तशाच पद्धतीचं चित्र आहे. आज आपण जर बघितलं तर काही घरांमध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे. अगदी समोर आपण बघाल तर अत्यावश्यक सेवेमध्ये असणाऱ्या ह्या दुधाच्या गाड्या आहेत, ते रस्ता काढ वाट काढतायत या पाण्यामधनं. त्यामुळे एकूणच मुंबईचं सगळं जलमय स्वरूप जे आहे जणू काही हा समुद्रच रस्त्यावर आला आहे अशा पद्धतीचं चित्र आहे. परंतु पावसाचा जोर जर कमी झाला तर हे पाणी इथून हटेल किंवा पाण्याचा निचरा होईल असं म्हणावं लागेल. परंतु गरज असेल तरच मुंबईकरांनी बाहेर पडावं, कारण अनेक ठिकाणी अशाच पद्धतीचं चित्र आहे. पाणी अनेक ठिकाणी साचलेलं आहे. अगदी अत्यावश्यक सेवेतील अनेक कर्मचारी हे रेल्वेमध्ये अडकून आहेत, काही वाहनं ही रस्त्यावरती अडकून आहेत. त्यामुळे पावसानं आपलं अस्तित्व बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे.
बर, सध्या या सखल भागाव्यतिरिक्त आणखीन कुठे कुठे पाणी साचलंय किंवा जसं हवामान विभागानं म्हटलंय की पुढचे काही तास महत्त्वाचे आहेत, तर आणखीन किती काळ अशाच पद्धतीच्या पावसाचा पाऊस सुरू राहू शकतो? आणि आता जे मुंबईकर बाहेर पडतील, आज शुक्रवार आहे, आता जे मुंबईकर बाहेर पडतील त्यांनी काय खबरदारी घेतली पाहिजे?
खरं तर हवामान विभागानं जो अंदाज वर्तवला आहे त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर आणि भारतभर मान्सूनने आपलं मान्सून व्यापलेलं आहे. परंतु बंगालचा उपसागर असेल आणि त्याचबरोबर अरबी समुद्र, गुजरातकडील जो सागरी भाग आहे तिथं कमी दाबाचा पट्टा हा सक्रिय झालेला आहे. आता ज्या वेळेला अशा पद्धतीचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होतो त्याचाच अर्थ असा असतो की नैऋत्य मोसमी वारे, ज्याच्यामुळे संपूर्ण भारतामध्ये मान्सून आपल्याला त्याचं मान्सून बरसतो, पावसाच्या सरी बरसतात, त्यांचा जोर सुद्धा वाढत असतो. त्यामुळे एक जून अखेरीपर्यंत ज्या पावसानं उडीद दिलेली होती तोच पाऊस आता अगदी मध्य महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल तिथं दाखल झालेला आहे. त्याने चांगली बरसात केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोकण किनारपट्टीमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. म्हणजे एकूणच काय तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पाऊस बरसतो आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस आहे, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी आहेत, तर काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस बरसतो आहे. परंतु मुंबईमध्ये जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये काल रात्रीपासूनच पावसाचा जोर प्रचंड आहे. त्यामुळे अगदी रस्त्यावरती हे पाणी साचलेलं आहे, पाणीच पाणी सगळीकडे आपल्याला दिसून येत आहे. परंतु दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुंबईतील कोणकोणत्या भागांमध्ये पाणी साचलंय तर हे सुद्धा आपल्या प्रेक्षकांना माहिती असणं गरजेचं आहे. कारण अनेक मुंबईकर आज घराबाहेर पडलेले आहेत.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये सायन हिंदमाता परिसर आहे, लिंक रोड आहे, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे. पूर्व द्रुतगती मार्गावरनं जर तुम्ही येत असाल तर सी एस टीच्या दिशेने येत असताना तुम्हाला माझगावच्या जवळ ट्रॅफिक जाम पाहायला मिळते आहे. त्याचबरोबर किंग सर्कल परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे. अंधेरी मिलन सबवे या परिसरामध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे. चुनाभट्टी, माहीम आणि वरळी अशा काही ठिकाणी घरांमध्ये सुद्धा पाणी भरलेलं दिसतं. कारण माहीम आणि वरळी ह्या भागामध्ये आपल्याला माहिती आहे की समुद्र हा समुद्र किनारा जवळ आहे, त्यामुळे बऱ्याचदा पावसाचा जोर जास्त असला आणि भरतीच्या वेळा एकत्र आल्या तर त्याही भागांमध्ये पाणी साचून येतं. त्यामुळे ज्या पद्धतीने मुंबईमध्ये हा पाऊस आहे त्याच पद्धतीने उपनगरीय भागांमध्ये सुद्धा पाऊस बरसतो आहे आणि म्हणूनच अगदी वाहतूक कोंडीची समस्या अनेक ठिकाणी पाहायला मिळते. अनेक ठिकाणी रस्ते डायव्हर्ट करण्यात येत आहेत. आता मी किंग सर्कल या परिसरामध्ये आहे आणि किंग सर्कल परिसरामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं चित्र आहे की वाट काढत नागरिक इथून पुढे सरकत आहेत. परंतु एकूणच मुंबईचं चित्र बघितलं तर काही तासांच्या पावसामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं पावसाचं पाणी साचतं आणि अगदी हे पोलीस आपल्याला समोर दिसत आहेत की ते इथून वाट काढत जाणाऱ्या नागरिकांना सूचना देत आहेत. त्यामुळं वाहतूक कोंडीची समस्या आहे, रस्ते वाहतुकीवरती पावसाचा परिणाम झालेला आहे. रेल्वे वाहतूक ही धीम्या गतीने सुरू आहे, त्यामुळे अत्यावश्यक सेवेवरती सुद्धा या पावसाचा परिणाम होऊ शकतो. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांसाठीच केवळ रेल्वे वाहतूक सुरू आहे. अगदी काही प्लॅटफॉर्म्सवरती सुद्धा पाणी आलेलं पाहायला मिळालंय. त्यामुळे गरज असेल तरच नागरिकांनी बाहेर पडावं अशा सूचना सुद्धा वारंवार दिल्या जातात. विनीतजी.
सुस्मिता, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी तुंबलं. सखल भागात तर ते अगदी थोडासा पाऊस झाला तरीही तुंबतं, पण आज तितकासा जास्त पाऊस झालेला नसताना सुद्धा पाणी तुंबलेलं आहे.
आणि आता आपण जाऊयात मनोज कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. मनोज, मुंबईतल्या कुठल्या भागात आता आहे आणि या परिसरात काय परिस्थिती आहे?
मी मी आहे आता चेंबूरच्या टिळकनगर या ठिकाणी आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. काल रात्रीपासून जो पाऊस सुरू होता, सकाळी या पावसाने जोर धरला आणि मुंबईतल्या पूर्व उपनगरातल्या अनेक सखल भागामध्ये पाणी भरलेलं पाहायला मिळत आहे. आजची जी हाय टाईड आहे ती सुद्धा चार पॉईंट पंधरा मीटर इतकी मोठी असल्यामुळे या पाण्याचा निचरा होण्यास मोठ्या प्रमाणात वेळ लागणार आहे. त्यामुळे सखल भागामध्ये पाणी भरल्याचं पाहायला मिळत आहे. तर या जोरदार पावसामुळे मिठी नदी जी आहे तिनं धोक्याची पातळी ओलांडली असून तीन पॉईंट सहा इतकी ही धोक्याची पातळी आहे, जी तीन पॉईंट तीन इतकी आहे. त्यामुळे या मिठीनगर मिठी नदीच्या परिसरात असलेल्या क्रांतीनगर, संदेशनगर, कुर्ला पश्चिम या ठिकाणच्या काही लोकांना हलवण्याचं काम सुद्धा पालिकेनं सुरू केलेलं आहे. कुर्ल्याच्या एल बी एस म्हणजे लाल बहादूर शास्त्री मार्ग जो आहे, सायन पासून ते घाटकोपर किंवा मुलुंड पर्यंत जाणाऱ्या अनेक सखल भागामध्ये पाणी भरल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे वाहतूक कोंडी सुद्धा झालेली आहे. कुर्ला असं कुर्ल्याचा नेहरू नगर असेल, चेंबूरचं पोस्टल कॉलनी असेल, पी एल लोखंडे मार्ग असेल, मानखुर्दचं लल्लूभाई कंपाऊंड असेल, स्वस्तिक चेंबर्स असेल चेंबूरचं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे रस्त्यावर. त्यामुळे मुंबईकडे जाणारी असो किंवा मुंबईच्या बाहेर जाणारी असो, सगळ्याच ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकांना दिलासादायक म्हणजे ईस्टर्न सब सबर्बनवरून ईस्टर्न एक्सप्रेस हायवे जो आहे त्या ठिकाणी कुठे पाणी भरलेलं नाही, पण मात्र वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. टिळक नगरमध्ये पाणी भरलेलं असल्यामुळे लोकमान्य टिळक टर्मिनसकडे जाणारी जी वाहतूक आहे ती पाण्यातूनच होताना पाहायला मिळते. त्यामुळे सकाळच्या वेळी ज्या बाहेरगावी सुटणाऱ्या ट्रेन आहेत तिथे पोहोचण्यास प्रवाशांना वेळ सुद्धा लागत आहे. तर रेल्वे वाहतूक जी आहे मध्य आणि हार्बर मार्गावरती ती विद्याविहार या ठिकाणी आणि सायन या ठिकाणी जी स्लो मार्गावरची वाहतूक आहे ती जलद मार्गावर वळवण्यात आली आहे, कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी भरल्याचं पाहायला मिळत आहे.
बर बर मनोज मनोज मी तुला थोडंसं थांबवतो, थोड्या वेळाने तुमच्या आजूबाजूची दृश्यही आपण मुंबईकरांना दाखवूयात, पण त्यापूर्वी आपले प्रतिनिधी अभिषेक पांडे यांचा एक रिपोर्ट आलाय, आपण पाहूया.
तर हार्बर मार्गावर